मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला आमच्या अनुभवातून तुमच्यापर्यंत आमच्या पार्टिसिपंट्स आणि आमच्या शेअरिंगमधून काही जे उपलब्धी आहेत त्या शेअर करत असतो. मित्रांनो, आम्ही आमचे जे ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत त्याचं पूर्वी रेकॉर्डिंग करत होतो आणि या रेकॉर्डिंगमध्ये एक आमचा रेकॉर्डिंग करणारा व्यक्ती नेहमी कॉमन असायचा, जो जागच्या जागी जागोजागी आमच्यासोबत यायचा. फुल डे सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचे जे आमचे प्रोग्राम्स असायचे तो फुल रेकॉर्ड करायचा. तो अगदी एक्सपर्ट झाला होता रेकॉर्डिंगमध्ये. तो आम्हाला म्हणजे सेशन संपल्यानंतर तो एक्झॅक्टली फीडबॅक पण द्यायचा की आज हे छान झालं, उद्या मागच्या वेळेस हे असं झालं होतं, यावेळेस ही उदाहरणं छान दिली गेली, यावेळेस या पार्टिसिपंटसोबत इंटरॅक्शन छान झालं वगैरे वगैरे. काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर मला लक्षात आलं की हा सगळ्यात जास्त सेशन्स अटेंड करतो. म्हणजे काही इनफॅक्ट 2 वर्षानंतर, काही महिन्यानंतर म्हणण्यापेक्षा. पण आम्ही जे शिकवतो किंवा आम्ही जे ट्रेन करतो त्यांनी पार्टिसिपंट्सना ब्रेक थ्रू मिळाले, पण हा तिथेच होता. यांनी ते ब्रेक थ्रू कधीच मिळवले नाहीत स्वतः. एक दिवस मी त्याला माझ्यासोबत ट्रॅव्हल करत असताना विचारलं, म्हटलं का रे तू माझ्यासोबत नेहमी हे सेशन्स अटेंड करत असतो, सगळ्यात जास्त तूच सेशन अटेंड केलेले आहेस, तू हे रेकॉर्डिंग पण करतोस, मधून अधून तुझ्याकडे फोटो काढण्याचं पण कॉन्ट्रॅक्ट आहे, तर तू फोटोही काढतो, पण मग ह्याचं उपयोग तुला कसं काय होत नाही? त्याला त्याचं उत्तर नीट देता आलं नाही, पण मीच विचार करत होतो की असं का होत असेल. तर मग मला लक्षात आलं की आपण विजडमची जी व्याख्या देतो, wisdom is what? Converting your knowledge into reality by taking actions. आपल्यापैकी बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम हा विजडम आहे, converting knowledge into reality or results by taking actions. आपण बरेच जण आमच्या त्या कॅमेरामॅनसारखे रेकॉर्डिंग मोडवर असतो. We keep on recording everything that is happening around us. आपण आपल्या आजूबाजूला जे चाललंय ते सगळं रेकॉर्ड करतो आणि हे रेकॉर्डिंग जे चालू असतं त्यामध्ये कॅमेराचं ट्रान्सफॉर्मेशन होत नाही मित्रांनो. कॅमेऱ्याला त्याच्याने काही ब्रेक थ्रू मिळत नाही किंवा त्याला काही त्याचा फायदा पण होत नाही. It is only a recording. ते फक्त एक रेकॉर्डिंग करण्याचं एक मेकॅनिकल प्रोसेस चालू असते. त्याच्यामध्ये आतमध्ये काही भावना नाही आहे ज्याला कन्वर्ट केलं जाईल रिझल्टसाठी. हे बरेचसे जण चालू असतात. They keep on reading something. आध्यात्मिक याला जाऊन बसतात, डिस्कोर्सला जाऊन बसतात. आध्यात्मिक डिस्कोर्सला गेल्यानंतर चांगलं चांगलं ऐकून घेतात, पण करायचं तेच करतात, because they don't convert that knowledge into reality by taking actions.
मित्रांनो, आज गुगलवर नॉलेज अवेलेबल आहे, यूट्यूबवर नॉलेज अवेलेबल आहे, व्हॉट्सॲपवर सुद्धा भरपूर चांगले चांगले मेसेजेस येत असतात, पुस्तकं अवेलेबल आहेत, किंडल अवेलेबल आहे, ऑनलाईन, ऑफलाईन सगळीकडे एवढं सगळं ज्ञानाचं भांडार आहे. But why people are not becoming that effective to that level? Because wisdom is missing. Wisdom is simply taking actions. ज्या तुम्ही whatever knowledge you have accumulated, त्याला कन्वर्ट करायचं आहे इन टू रिझल्ट्स. सो नाहीतर आपण त्या आमच्या कॅमेरामनसारखे we will keep on recording everything that is happening around us without getting transformed. आणि तो मग नंतर दरवेळेस आम्हाला एक प्रोसेस करून एक कॉम्पॅक्ट डिस्क आणून द्यायचा आणि सांगायचा, "This is chapter number 1, CD number 1." तसे आपल्याकडे पण व्हॉल्यूम्स तयार होत राहतात आतमध्ये, chapter number 1, CD number 1, आणि असे व्हॉल्यूमचे व्हॉल्यूम तयार असतात. हे सगळं साठलेलं असतं. There is a library of his knowledge, but no result. कारण result is only possible if you are taking actions on what you have learned, and that is wisdom. तुम्ही पण विचार करून बघा, if you are knowledgeable but not producing results, wisdom is missing, and wisdom is nothing but taking actions. So take actions on whatever you have learned, तरच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील. मित्रांनो, इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.